नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण ताज्या हिरव्या वाटाण्यापासून चवीला कुरकुरीत लागणारी kachori कशी बनवायची ती पाहणार आहोत. गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की घेतलेले ताजे हिरवे वाटाणे ते या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि एक चमचा साखर घालून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि हे वाटाणे आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचे आहेत. साखर घातल्यामुळे हे वाटाणे अधिकच हिरवेगार दिसायला सुरुवात होते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता यावरती झाकण ठेवूयात, गॅस लहान करूयात आणि हे वाटाणे थोडा वेळ शिजवून घेऊयात. आता आपण कचोरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ वापरताना चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी लहान आकाराचा रवा मिळतो, चिरोटी रवा, तो अर्धा कप रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अर्धा चमचा मीठ मी यासाठी वापरलेला आहे. अर्धा चमचा ओवा घेतलाय, हातावरती क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा. आता आपल्याला मीठ आणि ओवा या पिठामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये दोन चिमट खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे, यामुळे kachori फुलायला मदत होते. एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आता हे तूप आपल्याला या पिठाला एकसारखं चोळून लावायचं आहे, जोपर्यंत या पिठाची घट्टसर मूठ तयार होत नाही तोपर्यंत. अशा पद्धतीने बघा याची मूठ दिसायला हवी, म्हणजे समजायचं तूप संपूर्ण पिठाला एकसारखं लागलं गेलेलं आहे. आता एक कप पाणी घेतलंय, थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने ज्या पद्धतीने गव्हाचं पीठ आपण चपातीसाठी मळतो तशाच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला जरा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता मळलेल्या गोळ्याला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि एकसारखा मिक्स करून घेऊयात, म्हणजे हे पीठ अगदी मऊसूद व्हायला मदत होईल. आता झाकण ठेवून ही भिजवलेली कणिक थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. आता गॅसवरती ठेवलेले हिरवे वाटाणे आहेत ते शिजलेत का पाहूयात. तुम्ही पाहू शकता याला खूप छान असा रंग आलेला आहे. वाटाणा शिजला गेलाय का तो पाहूयात. वाटाणा छान असा शिजला गेलेला आहे. लगेच गॅस बंद करायचा आणि हे शिजलेले वाटाणे थोडा वेळ गरम पाण्यामध्ये असेच ठेवून द्यायचे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये एक मोठा चमचा बडीशेप घालून घ्यायचे, एक मोठा चमचा धने, अर्धा चमचा काळी मिरी, एक छोटा चमचा जिरे, एक चमचा कस्तुरी मेथी आणि तीन ते चार लाल मिरच्या घालून याची आपल्याला भरड तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला बारीक अजिबात दळायचं नाही, अगदी जाडसर याची भरड तयार करायची आहे. लगेच गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमचे तेल वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी छोटा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. सोबतच एक चमचा आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि आले लसूण आपल्याला हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
मसाला एकसारखा भाजला गेलेला आहे, याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. आता यामध्ये तयार केलेली मसाल्यांची भरड आहे, धने जिरे बडीशेप घालून जी आपण भरड बनवली ती भरड घालून घ्यायची. सोबतच एक चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि एकसारखे सुगंध येईपर्यंत थोडा वेळ परतून घ्यायचे. हे मसाले परतत असताना आपल्याला गॅस अगदी लहान ठेवायचा आहे, नाहीतर हे मसाले करपले जाऊ शकतात. यासाठी आपल्याला एकसारखं हलवत थोडा वेळ हे मसाले परतून घ्यायचे आहेत. छान असे मसाले परतले गेलेले आहेत, यातून सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला जे शिजवलेले ओले वाटाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. वाटाणे ज्यावेळेस आपण शिजवून घेतले त्यावेळेसही आपण मिठाचा वापर केलेला होता, यासाठी आपण अगदी थोडंसं मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. संपूर्ण वाटाणे मसाल्यांमध्ये एकसारखे मिक्स करून झालेले आहेत. छान असा सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता हे वाटाणे आपल्याला या मसाल्यांमध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. मॅशर घ्यायचा किंवा पेला घेऊ शकता, त्याने आपल्याला प्रेस करत व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने हे वाटाणे एकसारखे बारीक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने. इथे आपलं कचोरीचं सारण तयार झालेलं आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला याचे लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण पेढे लाडू बनवतो त्या पद्धतीने लहान लहान आकाराचे आपल्याला याचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी संपूर्ण सारणाचे अशाच पद्धतीने गोळे तयार करून घेतलेले आहेत. इथे आपले कचोरीच्या सारणाचे उंडे तयार झालेले आहेत. आता आपण पीठ भिजलंय का तेही पाहूयात. आता भिजलेल्या पिठाला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि एकसारखं मळून घेऊयात. आता आपल्याला याचे लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे बनवताना जेवढं आपण सारण घेतलेलं आहे त्यापेक्षा थोडासा मोठा आपल्याला या कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपण हाताने याची आपण ज्या पद्धतीने पुरणाचा उंडा भरतो तशा पद्धतीने उंडा भरून घेऊयात. एकसारखं याचं तोंड मिटून घ्यायचं आणि यावरती राहिलेलं जे एक्स्ट्राचं कणकेचं पीठ आहे ते बाजूला काढून घ्यायचं आणि एकसारखं हाताने अलगद हाताने एकसारखा हा उंडा तयार करून घ्यायचा. आता kachori कशी बनवायची तीही सांगते. हाताच्या खालच्या बाजूने उंड्याच्या कडेकडेने प्रेस करत आपल्याला मधली बाजू जाडसर ठेवून अशा पद्धतीने हे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मधली बाजू आपल्याला अगदी जाडसर ठेवायची आहे, म्हणजे kachori तेलामध्ये टाकल्यानंतर छान अशी फुलून येते, छान अशी फुगली जाते. आपल्याला अशाच पद्धतीने संपूर्ण कचोऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि गरमागरम तेलामध्ये तळण्यासाठी सोडून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये kachori सोडल्यानंतर आपल्याला लगेच झारा किंवा उलातणं घालायचं नाहीये. या कचोऱ्या तेलातून आपोआप वरती तरंगल्या जातात, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. फुलून यायला सुरुवात होतात अशा पद्धतीने. ज्यावेळेस तेलात kachori वरती यायला सुरुवात होते त्यावेळेस आपल्याला झाऱ्याने किंवा उलातण्याने या कचोरीवरती वरच्या बाजूने तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे kachori वरच्या बाजूने छान फुलून येते.
आता आपण पलटवून घेऊयात आणि अशाच पद्धतीने संपूर्ण कचोऱ्या पलटवून घ्यायच्या. गॅस आपल्याला अगदी लहान ठेवायचा आहे आणि कुरकुरीत पूर्णपणे याचा रंग बदलेपर्यंत या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता kachori तळण्यासाठी खूप वेळ लागतो. अशा पद्धतीने मी या कचोऱ्या छान अशा खरपूस रंगाच्या होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आता तळलेल्या कचोऱ्या आपण तेलातून बाजूला काढून घेऊयात. टम्म अशा फुलल्या गेलेल्या आहेत. आता आपण ही kachori खाण्यासाठी लगेच सर्व करून घेऊयात. टम्म अशी फुगलेली ही kachori मधोमध एकसारखी फोडून घ्यायची. तुम्हाला मी दाखवते. आतपर्यंत सारण भरलेली अगदी खुसखुशीत अशी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने टम्म अशी फुगलेली kachori खाण्यासाठी तयार आहे. आता यावरती आपण थोड्या प्रमाणात केचप घालून घेऊयात किंवा याऐवजी तुम्ही साखरेची गोड चटणी बनवली तरीही चालेल. आणि वरून थोडी बारीक आकाराची शेव घालून घ्या आणि हिरवी कोथिंबीर घालून kachori खाण्यासाठी सर्व करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.